चला तर गाईस, आता आलोय आम्ही अड्ड्यामध्ये. अड्ड्यामध्ये आल्या आल्या पहिला घेऊ आपण मथुरचा दर्शन. बघा, मथुर मस्तपैकी देखील शांत आहे.
त्यांना बाईट वाले हे रास पैसे कमवताना खोटं बोलता आणि हे बाकी तुम्हाला सांगता पैसे युट्यूबचा.
इथंच पार्किंगला होती आणि शरद जिंकलेली गेल्या वर्षी. या वर्षी पण गाडी इथंच आहे ना, या वर्षी पण शरद जिंकलेली. आज आम्हालाच घ्यायला नाही भेटला, आम्ही गेलो साखरपुऱ्यान जावाला.
आरवाडच कार साखरपुऱ्याची.
केली ना, साखरपुऱ्याची आरवाडेच केली.
सगळ्यांचा बाप बाप. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला, काही चाललोय आता आम्ही साखरपुड्याला. जाम उशीर झाला जायला, म्हणजे आता 1 वाजले. बघू बेंड वाजता दोन्ही साखरपुडे निघाले, भालचा बी निघले आणि वसारचा बी निघले, दोन्ही मित्रांचंच आपले. तर चला, नक्की आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सर्वांचं तुमचा लाडका रुपांशी केसा वगैरे हेअरस्टाईल बघू कशी आहे, छावा दिसतं बाकी वन साइड एकदम एक नंबर हेअर कटिंग केले कडक. नाचशील केव्हा नित्यानानाचे? चला तर रुपांश बोला नाचीन, बघा नाचते का नाही. एक नंबर आलशी झाले हो. चला, आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपली बैला तिकडे वाट बघतात. बैला बघा आता कशी गाडीमध्ये भरता फटाफट फटाफट. इताऱ्याला पण जायचं शर्तीनं, वेदिकाच्या बड्डेला जायचं अजून. आजचं नियोजन फिट होत माझं. चला कंटिन्यू. गाई जी साखरपुऱ्याला चालले आणि काही शर्यतीने चालले यांचा आखरीत तुम्हाला दाखवता आता मी. इकडे बघा, ह्यो आखरीत बघा यांचा. इकडे बघ, चपली, इकडे टी शर्ट. साखरपुऱ्या निवल जावाला चालले ने टोपी. तुम्ही साखरपुऱ्या निवल जावाला चालले. फॉर्मॅलिटी आहे, बरोबर बरोबर. मी त्याला सांगता हो उद्या ना का हे निव्वल तुझे साखरपुऱ्यात जावाला आलतं, बाकी यांना शर्तीनं जायचं होता. कसा काम आहे?
बोलाच बसून दे मोठा.
चला गाईस, सगळ्या गाड्या निघालेल्या आहेत. हे बघा, गाड्या निघाल्या. चला, भाललाच जायचा, भालवरून वसारला जायचा यांना. चला जाऊ आणि येऊ लगेच फटाफट, जेवाचा पोट भरून. बाकी आमचा बुवा आले झाराचे टी शर्ट घालून बघा. नाद का बाई?
पगार एक्स्ट्रा मिळले, डबल याला सामान्याचा.
का तवाच बर्थडे वाटत.
विषय नंतर.
तवाच बर्थडे ताजला गेला पण.
गडबड झाली पगारान.
पण बर्थडेच्या दिवशी कुठे झाला विचार झाला केक कापाला? हा, अंगावर कर्ज, चला.
अंगावर कर्ज आहे.
अंगावर कर्ज, चला.
तसा काही विषय नाही.
विषय नाही. चला, साखरपुऱ्याला जाऊ. चला पहिले आपण. ये इकडे तर बघायची तुला पण.
हे रुमाल कुठे ठेवला?
गाईस, याचा बी लगीन करायचं आहे. पहिले मोठ्याचा जमून दे, नंतर याचा. हा, मग सगळी बैला आवरी गाडी नेतात, सगळी बंद होतील. <laughs> शर्ती बिरती बंद.
यो बा, यो बा, झोपले ताणून.
कोण? यो यो बाई यो.
सुखी.
याला बोलतो सुखी जिंदगी. गाईज, हे बघा सुखी जिंदगी. ऐ! अरे उठ रे, सुखी जिंदगी बघा ही सुखी जिंदगी. दारू बिले ना, चांगला झोपले तो. चला गाईस, आता आले आम्ही भाल गावामध्ये. तो फायनली पोहोचलो. बाकी आमची गँग तर बघा गाईच. चला, कशी चालले बघा. सूरज भाईची एंट्री बघा. यजन को आई मने भाई, असले मने भाई हे गाडी. हा, काय बोलतो मामा, डान्स झाला पाहिजे भाई. हा, कालचा नाक गायबच झाला. टायर जळली सकाळी, उरीत बिरीत भरून आणले. गाडी लॉक केली का? भेटला का रे रुमाल? भाई भावाचा आहे साखरपुडा, नाचणार का नाही नाचणार? हा, ज्याला आपली दारी बिकली का हो मग होता तिच्या आला यो लेस ना मोठा नेल बिल एक नेवालीला झाले काल accident. आज आज ना वाटतं. चला गाईज, आता आम्ही चाललोय साखरपुऱ्यामध्ये. बाकी आपली गँग चालली आणि मी रेले इकडे ब्लॉग बनवते. चाललं नाचायला भाई, तिच्या भाई बघ. आणि घाबरला का आता तो बघ. तिच्या घाबरले आणि बाकी आता काही खरा नाही माझा अलग. गाईज, आमचा नवरदेव बघा. अरे बाबा बा. ए नवरदेव. बाकी बीट बीट वाजता इकडे. हा? तो बघ आपला दीप नाना, बघ दीप नाना. नाचो नाच नाच ना त्याला.
गाईस, तर हे पोरांना आवरी भूक लागली, आवरी भूक लागली. तुम्हाला काय सांगू, बघा यांचे तोंडा बघा. हा हे टेबल जिंकून राहिले आणि सगळी टेबल नुसती चर्चा चालू आहे. ही कवा जेवायला येतात, कवा जेवायला सांगतात. आणि तर पाणी पिऊन दिवस भरले संतानाने, पाणी पिऊन दिवस भर चाललं. हा आपला मथुर गेला तिकडे, आता कसं व्हायचं आपला? पहिले नित्याला बघा जाईल. चला काय, हा दुसरी बघायला जाऊ, दुसरी संध्याकाळचीच व्हाल मस्त. चला तर काय दुसरी शर्यत आपण जाऊ संध्याकाळची बघायला. तर जेवायला चालले ना, जेवायला चालले ना इकडे क मधीनच जोर घेतले.
आवरा जीव माव.
हा.
आवरा जीव माव.
<laughs> कसा काम जीवना पटत नाही. हा हे बघ, यांना भूक लागली तिकडे बघ, जेवायला आल्या नाही इकडे बघ, ते खायला बी लागले नाही. बघ कसा काम हवं यांचा. आला वा वा वा, का का ऑरेंज कुत्री, हे ऑरेंज कुत्री. माझ्याजवळ अजून एक व्हिडिओ तुझी सावल बिवल ती कोण जेवण जाताना ती ठेवले मी मस्त स्नॅपचॅट मध्ये. लय तू कोणत्या कोणत्या व्हिडिओ करतो ना. भाव्या भाव्या, ए भाव्या भाव्या भाव्या, जेवला ना? निघ मग आता हात पुशी शर्तीन.
हारले मथुर.
हा कवा लावचाल तू हजार लावते का?
मथुर हारले.
लाव ना मग.
हारले की रे मथुर?
हा लावतो का पैस बोल. घाबरला का आमच्या मथुरला घाबरला? अंतरात मारतोय आम्ही, नाद नाही करत आमचा. चला गाईस, तर आता पोहोचले वसार गावामध्ये. माझा मित्र सूरज, सूरजचे साखरपुड्याला आल्या. भाई कॉंग्रॅच्युलेशन, लय खुश दिसता. हा नाही बाकी ओके मध्ये ना? ओके ना एकदम? हा काही लाजला बिजला का नाही? लाजला बिजला का जाताना? नाही ना? आनंद वाटतो ना? अरे या या बाय, इकडे बघ, साखर लागले बघ होटाला. ए ब्लॉग बनवतो तू? हा जे माझा मोबाईल घे ना, हाय गाईस कर दर लवकर. मामा बरं ना? चला, सूरजची पण भेट घेतली. आता कुठे जायचं आपण? शर्तीनं जायचं आता, शर्तीनं. काय करायचं साखरपुऱ्यान?
बरं काही आरवाटच कार साखरपुऱ्याची
केली ना साखरपुऱ्याची आरवाडेच केली.
पाहिजे ना सगळ्यात मस्त होती.
केली केली केली. हा, हा.
धाब्यावर कस्टमर वाट बघतात. आमची मालकीन गेली कुठे बोलत. अरे गे, अरे बस के भाई, बराच ना. चल लवकर. एक धावला बोल, एक बोल लवकर, बोल लवकर, नाही तर बँड चालू होती लागे. कुठे नाव? एक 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 बोल ना, एक बोल ना. हा नको कर. तू कवा आले? हा का? चला गाईज, तर आता आम्ही चाललो शर्यतीना, कारण की मगाशी बघा तुम्हाला दाखवला, सूरजला बी भेटलो, नितेशला भेटलो, पण नितेशचे जवळ फोटोच नाही घडला. जाऊ दे, लग्नाला हल्दीला करणारच आहो. बाकी आमचा इथे शिन बिंजोरचा बादशाह ऋतिक भंडारी, मावशीचा पोरगा नगरपालिकेमध्ये आहे.
बादशाह ऋतिक भंडारी, नगरपालिका.
अजून सध्या परमानंट नाही झाला. तो बोलतो जे साल माझं लगीन जमेल तेच दिवसाला बोलतो परमानंट या काय आले.
ठोकला.
<laughs> बाकी भाऊ काय बोलतो मग ऋतिक भंडारी बद्दल काय दोन शब्द तुम्ही काय बोलता बोलतो?
काय ना, ऋतिक भंडारी बादशाह, बादशाह बादशाह,
वन मॅन शो घ्या. बादशाह नाद नाही ना त्याचा.
One man.
One man का हिरो. रुपांश बाकी काय बोलतो तू?
काही ना बोलत.
काही नाही ना.
त्याला विचारतो ना ऋतिक बद्दल दोन शब्द, काय वाटतं,
काय बोलतो ऋतिक बद्दल?
काय बोलू?
कसा मुलगा आहे?
कसा मुलगा आहे ऋतिक?
ऋतिक बाबा छान आहे.
हा
गोंडस आहे,
कुठला मुलगा देणार का मला?
हा हा गोंडस आहे,
हा
छावा ना, पटापट लागायचं मुलगा.
गुंडरस आहे. तुका पोरगी आहे?
नाही.
इन्स्टा स्टोऱ्या बघते का तू ऋतिक भंडारीच्या?
चला गाईज, शर्यतींचे टेम्पो चाललेले आहेत घरी, तुम्ही बघू शकता. बाकी रुपांश इथंच आहे इताडा.
हा इथं ना पोचलो आपण म्हणजे
हा इताडा इथंच आहे. आता पोचू आपण देवरूम मधलं टाकू ना डायरेक्ट.
आपल्याला आपली होती
बाकी हे बघा रथ आले, रथ बघू शकता तुम्ही, गेला रथ पण गेला.
आपली होती ना अशी शर्यत जिंकली.
जिंकली जिंकली.
जिंकली जिंकली, मथुरची शर्यत जिंकलेली आहे.
आता तिसरी होली तर आपल्या बघा मिळेल, एकच झाली मिस.
दुसरी झाली तर आपल्याला बघायला भेटेल. गाईच मथुरची आणि मथुर आणि लाडू विन झालेला आहे. तर चला गाईच, आता आम्ही चाललोय शर्यतीत बघायला आणि गणपती बाप्पा मोरया. चला गाईज, तर गेल्या वर्षी पण आपली गाडी या इथंच पार्किंगला होती आणि शर्यत जिंकलेली गेल्या वर्षी.
इथं पार्किंग शर्यत जिंकलेली गेल्या वर्षी पण
या वर्षी पण गाडी इथंच आहे ना, या वर्षी पण शर्यत जिंकलेली आहे.
लेट झाले यायला.
फक्त लेट झाले थोडा यायला. बाकी आमचे साखरपुडा होता, दोन साखरपुडा चांगलं राखसारखं जेवले ना. बाकी जेवले तरी केक खातो यो <laughs> चाटून चाटून.
ना डायटिंग भाऊ.
तो तो मनी असतो, चल मनी असतो, चल चल चल, ए चला लवकर चला.
अरे साखरेचं असताना चालते. रिअल मनी आहे का?
तर चला गाईज, आता आम्ही चाल, चला तर आता चाललो आम्ही शर्यतीमध्ये. बाकीचा नियोजन आता काय आहे ते आपले भाऊ सांगतील कुठली कुठली बैला, कारण की असं काम आहेत एक अड्डा बी सोरीत नाही. कामावर जातान कामावले आले ना की भाई डायरेक्ट शर्ती ना.
नाही नाही नाही,
बाकी आता चाललो आम्ही मथुरला भेटायला. जायचं का?
आणले छोटा डॉन आणले.
छोटा डॉन आणल्या आज भाईची दहशत असेल ना अड्ड्यात, कारण की प्रत्येक अड्ड्यामध्ये गेलो ना, प्रत्येक अड्ड्यामध्ये रुपांशला विचारताना विचारताना. तर चला आता आम्ही जाता मस्तपैकी शर्यती बघा.
भाई बा टोपी गॉगल बिगल भाई मोबाईल घेतले त्याला मोबाईलच दाखवतो आणि मोबाईलच दाखवला डायरेक्ट.
पगार एक्स्ट्रा भेटले.
चला चला रुपा शरद जिंकले बघ अभि बघ. हा
राहू दे राहू दे याला. चल.
<laughs> शरद जिंकली बघ, शरद जिंकली डावी. चला तर गाईस आता आलोय आम्ही अड्ड्यामध्ये. अड्ड्यामध्ये आल्या आल्या पहिलं घेऊ आपण मथुरचा दर्शन. बघा मथुर मस्तपैकी देखील शांत आहे, पण तुम्हाला बघायचं असेल ना मी असं जेलो ना की लगेच बाई, पण आज नाही रा. हे बघ हे बघ त्याला दिसायचीच खोटी. बाकी बघा बरीच जण मथुरला बघायला आल्यान. कशात पोरावो? कोणी कोणी मथुरची शरद बघली? सगळे बघली ना? आनंद घेतला का शर्तीचा? हा बस आम्हालाच घ्यायला नाही भेटला, आम्ही गेलो साखरपुऱ्यान जावाला.
थोडासा कलिंगर कमी पडला आम्हाला.
कलिंगर काय? ए भाई हा निकर लाल कापांचा. बाकी कसं वाटलं तुम्हाला? तर चला गाईस ती गाडी पण आपलीच होती, ही बी गाडी पण आपलीच आहे. देवरूमचा मामा श्याम दलवी म्हणजे आमच्या मावशीचा नवरा, मामाचीच गाडी होती. दोन्ही गाडी आपल्याच होत्या. हे बघ हे बघ हे बघ याच नाही पटा याचा. हे बघ हे बघ हे बघ हे बघा गाईस. ए रुपांश तिकडं वा आता, तिकडं वा. आता मथुरच्या नाटका बघा, आता लय नाटका करील. ए शुभम चालू ना लगेच चल मा. चला काय दुसरी शर्यत आहे, म्हणजे जायचंच आता. मथुरचेच बरोबर जण आज याला बी आठ अड्ड्यांचेच नेता. चाल तू बरोबर चाल.
धावा तरी.
हा धावत चालीन धावत चालीन. चला गाईच हे बघा आता मथुरला सोडताच, कारण की आता चालवले त्याला. हे चला चला मागे व्हा ना, यायचं अंगावर डायरेक्ट. या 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 गाईज आपले इन्स्टा युट्यूब फॅमिली येतात, फोटो बिटो काढून बरं मला बी जरा बरा वाटतं. त्यांना मी आपले ब्लॉगमध्ये घेत आहो, कारण की ते आपल्या ब्लॉगला प्रेम देतात आणि ब्लॉगचा आनंद सुद्धा घेतात. यांच्या मुलं आपल्याला यूज भेटतात. याही जर ब्लॉग नाही बघले तर आपल्याला कोणी बघणार नाही.
आमचं असतंच follow.
हा, बघा guys, यांचा follow
फॅन आहे, खूप मोठा फॅन आहे.
आणि असेच
बरं वाटलं आम्हाला. रुपांच्या आणि यांचे समीकालांचे नेहमी आम्ही व्हिडिओ बघतोय.
असेच बघत राहा, असंच प्रेम द्या.
आम्ही नेहमी करत असतो.
तर चला गाईज आता आपला मथुर चाललेला आहे. तर चला गाईज आता हा ब्लॉग क्या बात, काय आनंद यो, खांद्यावर जेवण आनंद यो. खरं सगळं दिसतं का? नाना का बोलू होता राहुल नाना? हा का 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 बोलला?
विराट कोहलीला पहिले उतरवलं पाहिजे.
विराट कोहलीला पहिला उतरायला पाहिजे.
मस्त 100 रन करतात.
विराट कोहली कोण आहे?
हा, बाबा.
सगळ्यांचा बाप बाप. चला तर गाईस आता इकडून वाटतं गाड्या तर दिसतात बाकी नाही. ही रॅली आली ना, रॅली आले, रॅली आले. बघूया आपण आता इथं जाऊन घेऊ रॅली मस्त पैकी. आणि कोण कोण रॅली बंदी आहे ते पण बघू आपण. चला मगाचपासून मस्त पैकी आम्ही शर्यतींचा आनंद घेता आणि रुपांश आमचा मस्त अड्ड्यामध्ये जातो, फिरून बिरून येत आहे. ए जास्त करून कुठल्या गाडी जिंकल्या आज? आज कुठल्या गाडी जिंकल्या जास्त करून? उजवी. हा चला आता इथे ना आम्हाला भेटले लय मोठा युट्यूबर. दिवसाला भाई 4-4 5-5 व्हिडिओ टाकत. विषय एकदम हार्ड व्हायचा सूरज.
भाई 4 ना 5 ना जसं मैदान असेल ना 8-8 10-10 पण या करतो, पण आपल्याला भाई सॅमीच्या आवरा
पण यांचा विषय कसा माहिती आहे का, यांना कुठले पण अड्ड्यान जाऊ दे, यांना काही ब्लॉग अपलोड करायला भेटत नाही भाई. हे 10 फूट 20 फूट अंतरावर जातात.
20 अंतरावर.
बघा यांची गाडी लागले साईडला, यो इकडे ढकत तर तिकडे ढकत.
भाई विषय कसा माहितीये का, हे बैलगाडाचा असा आहे ना, जो अगोदर व्हिडिओ टाकेल ना त्यालाच व्ह्युअरशिप आहे आणि रेव्हेन्यू कमी आहे त्याच्यामुळे थोडासा
या त्याचा पहिला. पण कसा माहिती आहे का, युट्यूबला पण तुम्ही 5 मिनिटाची टाकताच ना व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॉफिट नाही. तुम्ही कमसे कम 9.5 मिनिटाची काही बी करून टाका, त्याच्यामध्ये तुम्हाला फुल आणि फुलाची पाकळी भेटेल.
भेटेल.
नक्कीच आम्ही ती पण टाकतो ना, पण आम्ही आधी छोट्या छोट्या टाकतो.
भाई भाई तुला काय वाटतं, तुला काय वाटतं, तुला काय वाटतं तू बैलगाडा आवरे वेळेला आले काय होते का बैलगाडाची व्हिडिओ?
नाही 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 गाईस, तुम्हाला मी खरा खरं सांगू का, बैलगाडींचं तुम्हाला सांगता आता खरी हकीकत सांगता का. बाकी हे बाईट घ्यायला जाताना बाईट वाले हे रास पैसे कमवताना खोटं बोलता आणि हे बाकी बाकी तुम्हाला सांगता पैसे युट्यूबचं कसलं येत नाही.
त्याच भाई दाखवता लगेच, दाखवता लगेच दाखवता.
जे आपण हे इथून बैला जर धावत असतील ना तर त्यांचं कोणाला पैसे भेटत नाही. हा गाडी दाखवली तर इकडे आमचं ब्लॉग बंद पडत ना रे. बाकी मी तुम्हाला त्या सांगता, बाकी हे जाताना ज्याच्या तिथे बाईट घ्यायला तवा बाईच चांगला आहे.
बरोबर भाई.
एक
हे बघ, हे रेव्हेन्यू बघ भाई.
हे बघ, हे खोटं आहे का? हे बघा आता इथं शिन किती आहे, 227, 227 बोला, 8 1 8, 8 2 16, 8 16 2 म्हणजे 24,000 रुपये झाले बाईला.
हा खोट, हे खोट, हे खोट. हा मा 24,000 $200 तर 24,000. यो गणित बघा याचा.
16,000 16,000 त्यांनी डबल केलं,
16-17 हजार रुपये भेटतील म्हणजे 2 महिन्याचं,
17 8
ते पण 2 महिन्यातून.
2 महिन्याचं.
18,000 आले. आणि बाकी हे फक्त स्क्रीनशॉट दाखवलाय आणि जो ओरिजिनल होता तो काम बाजूला ठेवलं.
ए भाई यो बघ आलत बघ, आलत पेज, स्क्रीनशॉट नाही आहे भाई. भाई बाकी सॅमीची इन्कम भाई रिव्हील ना करीत, बाकी मला दाखवले त्यांनी महिन्याला म्हणजे.
नाही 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 बाई
हे भाई एक आयफोन एक अक्का येऊ शकतो आवरा भाई, ती त्याची कमाई आहे. नाद नाही भाई त्याचा
असं काही नाही. बाकी यांचा नाद नाही करायचा भाई. दिवसाला जर 4-4 5-5 ब्लॉग टाकीत असेल यांचा कोणी नाद करेल का?
ना, बरोबर भाई.
आम्ही बघा पूर्ण दिवसा सकाळचे चला आंघोळ झाली, चहा पिली, गाडीन बसलो, या येता आता नाश्ता करता, जेवायला आलो, कपडे घेतलं, कपडे घ्यायला चालले. आमचं असं
ए भाई पण
भाई
असतं
त्याला पण तुला व्ह्युअरशिप आहे ना.
बैलगाडावाल्याचा नादच करायचा नाही.
ना बाई, यांचा नाद म्हणजे एकदम यो बा कसं लपून राहिले बाबा. तू ये, तुम्ही तर यांना यायला लावलेस.
त्याने 22,500चा पेमेंट घेतले आता ताजा ताजा.
तर बघ.
मी काही नाही, दोनच व्हिडिओ अडकले ना न ते मी नेटवर्क नाही, एक गाव पालटून जावं लागते तवरे लांबत्या वीसचा पेट्रोल तसंच कपल.
तेव्हा कुठे आता 8,000 व्ह्यू आले राहुल भाईच्या मुलाखतीला.
हा, राहुल भाईची मुलाखत भेटली, त्यांनी थोडस व्ह्यू बोलल्यान हो ते कारण की राहुल भाई भरपूर दिवसानंतर अड्ड्याने.
हा हा झालं भाई, $100 झालंच म्हणजे आजच्या व्हिडिओला.
नाही, आवरा नाही, आवरा नाही, आवरा नाही, $100 आले तर मी काम चोगलाच चालले का.
$100 भाई, $100 साठी महिना घालवायला लागतंय.
जर आता 1 लाख जर व्हिडिओ चालली तर $100 आलंच ना.
हा, पण 1 लाख नाही, तवर नाही ना.
ए भाई, तुम्हाला येतं, तुम्हाला येतं, आम्हाला फक्त 15 ते $18 येतात.
एक लाखाला बघ मोजून येतील. एक लाखाला
भाई काय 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 काय
हे ब्लॉगर ना 1 लाखाला 20 म्हणजे किती?
मला एक सांगा, 1 लाखाला जर $100 आलं असतं, कामावर कोण गेला असतं का?
$100, 8,000.
आम्ही कामावर कला गेलो
हा ना. नाही
नाही
असतो
अरे भाई,
नाही,
का?
यांना येतात ना, यांना येतात ना
कामाव
याने येतात.
भाई. येतात,
यांचे
कामाव फक्त दाखवायचा काम.
युट्यूब ब्लॉगर येतात, रास येतात.
व्हिडिओ 20 मिनिट, 25 मिनिट, 30 मिनिटाच्या मग
हो
यांना
येणार नाही.
तवरे टाकायला लागते ना, म्हणून तुम्हाला बोललो ना 5 मिनिटाची नाही टाकायची कावा, भले 37 38 मिनिटाची टाकायची टाकायची, त्याच्यामध्ये वॉच टाइम भेटल.
रास येतात, यांना रास येतात भाई. मला काही मुलाखत पण दिली पाहिजे ना, तोंडाला फेस येतील बोलता बोलता.
मालक बोलत
नाही माल काही मुलाखत नाही दिली तरी मुद्दाम काहीतरी काडी घालायची ना, काडी घालून सांगायचा आज काय झाला, आज कुठली कावली टाकली बैलाला, आज कुठला दूध पिला, आज
यो सारख्या रोबोट
चालेल चालेल, नाही भाई, ते दाखवलं
किती लांब चालायला न्यालता.
मालक 5 मिनिटानंच कटालतील.
प्रॉब्लेम येतो, काय विषय नाही.
हा
चालेल चालेल भाई, तुझे पावलावर पाऊल टाकू आणि महिन्याला आम्ही लाख लाख रुपये कमवू
भाई मी लाख रुपये नाही कमी.
भाई. आता बघा, हळूहळू समजतं भाई.
ये माझा ब्लॉग बघून अजून 10 ब्लॉगर उतरायचं.
हा ना भाई, सगळीकडे उतरा, फक्त बैलगाड्यामध्ये उतरताना पैसे कमवायचे हेतून नका उतरू, कारण का इथे थोडासा बिकट परिस्थिती आहे
बाकी आमच्या भावाबद्दल काय बोलाल इकडं?
भाई. 100% मथुरचा फॅन आणि जिथे इथं मथुर असेल ना तिथंच भाई दिसेल.
आणि यो बकासूर.
भाई, नाव जरी बकासूर असला ना तरी पण भाई कट्टर मथुरचा फॅन आहे भाई.
सगळे मथुरवालेच आहेत.
जिथे जावा, अरे मी नवीन नवीन आलतो भाई,
पण मी काय बोलता आज एक
हा काय
गावठी गावठी बैलाची नाव माहित नव्हती, भाईने सगळी पाठ करून दिली ना मला. त्याला मग तिथं उभं राहायचा, उजवी उजवी पाठीला असताना कवा पण.
अरे सकाळच्या झोपणच्या उठलं ना डोलं भोचत जायचा, बघला ना याचा मोबाईलवर चाललेला असतं काय. हा आज इथं शर्यत आहे, आज इथं अड्डा आहे, मग ते तिच्या व्हिडिओ स्क्रीन रेकॉर्डिंग करी, मग ती मथुरची आयडी ला टाकी.
हा भाई, त्याच्या पण कुठेतरी त्यांचं पण.
पण एक जेव्हा मथुरची ववल्याला शर्यत झालती तेव्हा मथुरचा पराभव झालता, तेव्हा आमचा बिंजोरचा बादशाह छोटा कॉकटेल यो याच्या पेशा कमी झालता, 4 दिवस भाई आमचा हॉस्पिटलला ऍडमिट होता यो.
अरे बाबा,
आणि खरी हकीकत आहे, खरी हकीकत आहे बघा म्हणजे.
भाई कट्टर समर्थक आहे तो.
आणि कट्टर समर्थक आहे त्याला, म्हणजे असं मथुर जेव्हा गेला ना म्हणजे पलाला जातो ना, सुट्टी सुटली ना त्याच्या अंगात नुसतं कापार सुटतान, कवा गाडी येत कवा, पण जेव्हा गाडी जिंकत ना मथुरची तेव्हा बघायला तर बाबा बाबा काय आनंद साजरा करत. एक बी सोप्यावली उशी ठेवी नाही, उशा बिन भाई फेकून देते.
हा व्हिडिओ अटकलेली आहे ती.
व्हिडिओ टाकलेली आहे बघा, मिनी टाकलेली आहे, एक बी उशी ठेवी नाही, एक बी. हे बघा, हे बघा गाई ज्याला आता फोन आलेला आहे, बाई मी 2000 देता, ये लवकर आपली इकडे बाईट यायला.
उषा पार भरते का?
हॅलो.
हॅलो, हा थांब, नेटवर्क नाही आहे.
पॉवरफुल.
पहिले
ए भाई, भावाचा फोन आले वा.
पहिले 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 जीपे कर 2000 तर येणार, ते येणार नाही.
भाई, अजूनपर्यंत कोणी आणि दाखव का यांनी मुलाखती पैसे घेऊन घेतले. एक रुपया पण ना कोणत्या घेतला भाई.
नाही नाही, काहीच घेतलं. या बघा फोनले फोनले बघा.
नाही भाई, आपल्याकडे
त्यासाठी कसं माहिती का, पाकिटान जास्त पैसे झाले नाही याचे, आणि दुसरी बॅग बी आणली बघ.
हो रे, बरोबर बोललास तू. हॅलो, आपण खोलू शकत नाही तिला, नाही तर असं पैसे दिसतील.
आता कसं खरा बोलला. खोलू शकत नाही. नाही बाबा, इन्कम टॅक्स वाल्यांची रेट लागल.
ए तुला मेसेज कर, मेसेज आमच्या दिसतं का कोणाच्या?
हे बघा.
आमच्या दिसतं का कोणाच्या? बघा इथं.
बघ याचे पण नाही, यांनी बी आणले बघ.
आयफोन वाल्यांना ही नाही ना घेतली. एक व्हिडिओ ना आमचा मोबाईल स्विच ऑफ होईल 100% ना.
भाई रुपांश कसं पैसे कमवता बघ हे. हा
त्यांना पैसे लागले.
का
त्यांची माग.
यांच्या मागे कुठे लागतं? जा फोटो काढ जा.
प्रकाशजी पाटील साहेबांना विनंती करतो, आजच्या या भव्य
हा
3 तास झालं, 3 तास.
दिव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीच्या कार्यक्रमाला आपण आलेला आहात.
3 तास झालं,
आपण आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात.
7 वाजलं. कसं वाटलं आज?
7 वाजायला 10 मिनिटं.
तुला शर्यतीने यायचं होतं ना आज, कसं वाटलं मग?
बेकार.
बेकार ना
झाली झाली.
झाली आवाज पूर्ण झाली का? डोकं कसं दुखतान?
डेंजर.
बसूनच राहिला तो.
तर काय आम्ही आलेलो इटाराला.
शर्यतीने हा दादा जाई शर्यती ठेवले.
शर्ती नाही. होय. तुम्हाला का बोलायचं शर्ती ठेवल्याबद्दल?
तू चालू ते कर,
अरे कधी करू?
चालू आहे.
अम्मा.
अरे मला वाटलं चालू नाही केला. हा
बोल.
एक नंबर शर्ती झाल्या.
एक नंबर. यांचा बैल आहेत का?
हा
याचा बैल आहेत का? कुठला?
जाम बैलात त्यांची, तो कुस्त्या बी खेळतोय भारी.
मग
सन्माननीय
कुस्ते का?
हा
मग तुम्ही घेत ना.
माजी केंद्रीय मंत्री
नको.
आपल्या गावात खाली यायला पाहिजे होता.
कपिल पाटील साहेब यांच्या
हा
मग
वाढदिवसाच्या निमित्ताने
येतो ना आपल्या गावात खेळायला.
ना.
आपल्या गावाचे सगळे पोरांना वालक तो.
भव्य बैलगाडा शर्यत
हा ना, मग काल का आला ना?
तिकडे कॅमेरा मार
कुठं?
आणि याचं नियोजन जे आहे, आयोजन आहे,
त्यांना जे ब्लॉक मध्ये
कोणला?
भिवंडी ग्रामीण विधानसभेच्या
त्या पोलीस आल्या.
कुठे पोलीस तुला पकडा सांगू का?
निवडणुकीमध्ये अतिशय महत्वाची जबाबदारी पार पाडलेले आमचे सहकारी गजानन पाटील,
ते नाही, ते सलूनवाल्याने माझं बिल तुपलेला आठवण
त्याला त्याला सांगायचं का पोलिसांना का पकडायला?
या व्यासपीठावर उपस्थित असलेले भिवंडी महानगरपालिकेचे नगरसेवक बालाराम चौधरी, सन्माननीय व्यासपीठ,
सांगितलं ना. गोळ्या घालायला. नको. पेटा घेतले लगे नका कोणता.
बघ कसा पेटा घेतले.
खरं म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने एवढी लोक असणार
हा, मग पेटा घालायलाच पाहिजे. नाही नाही. अरे तू फोन मध्ये इतकं गोष्ट सारी वडी.
शर्यती, बैलगाडी
नेटवरच नाही आहे तुला,
हा,
गाडा शर्यतीला
नेटवरच नाही
नेटवर्क नाही का मग करा बघतो फोन.
हे मी पहिल्यांदा बघितलं.
बघता
आणि आताही
अस
ते सवय लागले ना सवय.
मी येत असताना मी जे बघितलं तर कितीतरी गाड्या जात आहेत आणि तेवढे.
नुसता जेल फोन वाकरील गाडी बी फोन बोलेल या करील.
गाईस, वेदिकाच्या बर्थडेला जात होतो, बर्थडेला जात होतो तर एका बाईकवाल्याने आपली गाडी ठोकली बघा. हे बघा, गाडीचा करला काम पुन्हा एकदा. हे गाडी घेतल्यापासून आहे ना लय पनवती लागले माझ्या मागे. आता क करशील बाईकवाल्याला तरी, क बोलू त्याला. ठोकला आणि पळत होता, शेवटी दबली गाडी त्याला. न खर्च किती दिला असेल? 500 रुपये. तर काय बोलणार याला? हे बघा. <laughs> ठीक आहे, चला जाऊ दे. आता बघू किती खर्च येते आणि किती नाही ते. चाललं आता वेदिकाच्या बर्थडेचा केक घ्यायला. चला गाईस, गाडी ठोकली. आता ठोकू दे, बरीच ठोकले. कालोखान काही दिसला नाही किती ठोकले, पण आता गाडी साईडला लावून बघला तर मस्त सगळे नट बोल्ट बीट बोल्ट सगळे निघले तिथं एकदम ओके मध्ये. काय बोलतो प्रतीक पगारे मग?
एकदम मस्त बाबा.
तुला तर आली लय डिमांड आली बोलतो.
नाही रे बाबा, तू माझा भाऊ, विषय आपला.
नाही, तुला डिमांड आली आली ना. रुपांश, रुपांश, कोण जिंकला?
मुल्ला की दोन मस्जिद तकच खाले.
हा, मथुर नाही, मॅच कोणी जिंकली?
इंडिया, इंडिया.
इंडिया जिंकली गाईज, इंडिया जिंकली. कॉंग्रॅच्युलेशन इंडिया. आणि मथुर जिंकला, मथुरला बी कॉंग्रॅच्युलेशन. आणि तुला वाढदिवसाच्या लय शुभेच्छा. वाढदिवस होऊन गेले का हो आज?
लवकर आठवण आली दादा तुला.
हो, लवकर आठवण आली. दादा माहित आहे ना, इंटरनॅशनल बिझी मॅन.
एकच झाली का सगळे?
हा.
एकच शर्यत झाली.
एकच झाली. कालो किती भरला?
म्हणजे कॅन्सल झाली का?
कॅन्सल केली डायरेक्ट. तवरे कालो कोण शहरात सोडेल नाही का. चला, काजू बदाम पिस्ता खाऊया.
लवकर झाली ना तू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. Guys, हे हॅपी बर्थडे फक्त नावाला. हिचा बर्थडे कवाच झाले या ना होत्या लोकांची लग्न हल्दी घालशे होत्या. हा हा हा.
नाही नाही झाले, बर्थडे साजरी केली.
नाही, तुका बोलते म्हणा ओट बारणीला जायचं म्हणा, या करायला त्या करायला जायचं.
तुला हल्दी होत्या ना, तुला हल्दी होत्या.
मा चला गाईज, बर्थडे सेलिब्रेशन झाला, बस झाला. जावाला ना, जावाला ना, जावाला ना.
आपला बस बीच चालले. धरू का मी? हे बघ.
हं?
अरे अरे.